नमस्कार मित्रांनो, Annadata Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक जाधव. तर मित्रांनो, आज रविवार, आपण आलेलो आहोत किनवट बैल बाजारामध्ये. तर आपण पाहू शकता अतिशय चांगला असा स्वस्त आणि मस्त असा किनवट बैल बाजार. तर मित्रांनो, आपण उन्हीचा पारा चांगला भडकलेला आहे किनवटमध्ये. आपल्याकडे ऊन चांगली वाटत असेल तुम्हाला पण. तर मित्रांनो, पाहू शकता आपण अतिशय चांगला असा बैल बाजार, किनवट बैल बाजार. काही मित्र आपल्यासोबत जोडल्यानंतर आपण लगेच बैलाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचू. तर मित्रांनो, लाईक करायला विसरू नका. जेवढं तुम्ही लाईक करसाल तेवढं तो स्ट्रीम समोर पाठवल्या जाते. त्याच्यामुळे लाईव्हमध्ये लाईकला खूप महत्त्व आहे. तर मित्रांनो, लाईक करायला बिलकुल विसरू नका. आपण किनवट बैल बाजार पाहत आहोत रविवारचा, दर रविवारी भरतो. संपूर्ण बैल बाजार हा तुम्हाला मी फिरून दाखवणार आहे मित्रांनो. मित्रांनो, शेअर करा आपल्या शेतकरी मित्रासोबत लाईव्हला, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी आपल्यासोबत जोडून त्यांना <clears throat> या बैल बाजाराचा फायदा होईल आणि इथून जोडी वगैरे खरेदी करू शकणार.
इधर भी
किती झालं जात झाले भाऊ?
आले दादा तिकडे तिकडे
आले का? मारते का? हे आहे का?
आणू कर
काका, किती दात झालेले आहे बैलाचे?
बैलाचे समजा तक्रार हा? आले आले शेतकरी आहे.
शेलकर झाले का?
हो हो.
अच्छा, कामाला कशी आहे शेती कामाला?
शेतीकाला एक नंबर आहे समजा.
हो.
कोणत्याही गाडीला घाणा, बैलाला आणा, कुठं बावताला कुठे घाणा समजा.
अच्छा अच्छा.
हो.
किंमत किती ठेवली आहे तुम्ही?
80,000.
80 का?
हो.
80. बरं, कमी जास्त होऊन जाईल?
नाही आलो होऊन जाईल बाबा, पण तो 80.
80 पर्यंत सोडायचे आहे का तुम्हाला?
हो.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा.
7507591349.
नाव आणि गाव सांगा.
दत्ताचरण राठोड, निराळा तांडा.
ठीक आहे. तर मित्रांनो पाहू शकता मोठ्या मापाची बैलजोडी. तर मित्रांनो उन्हीचा पारा जास्त असल्यामुळं थोडं सावली सावलीमधूनच आपण व्हिडिओ हा जो Live आहे हा कव्हर करणार आहोत, कारण उन्हीमध्ये जास्त वेळ ठेवला तर मोबाईल बंद पडतो. आपण मोबाईलवरून Live करत आहोत मित्रांनो. जास्तीत जास्त बैलजोड्या आपल्यापर्यंत पोहोचावं हाच आमचा मानस आहे आणि आपल्या शेतकरी मित्रांना याचा फायदा झाला पाहिजे या व्हिडिओचा. स्वस्त आणि असा मस्त किनवट बैल बाजार आपण पाहत आहोत. सहा सहा आणि अखिल भाऊ सहा सहा दाखवू आपण लवकरच. आपले स्वागत आहे. राजेश्री भाऊ, मोठ्या मापाची जोडी दाखवा, लवकरच दाखवू चांगली अशी बैल जोडी.
हा बोला मला. तुझी नजर लईच आहे मयावर, कुठून बोलायला लागली? कुठं?
मित्रांनो आपण पाहू शकता उन्हीचा पारा वाढून असल्यामुळं सावलीच्या हिशोबानं जोड्या वगैरे बांधलेल्या आहेत.
भाऊ कोणाचे गोरे आहे?
अरे नजर टाकणार तर काय द्या.
तर मित्रांनो या गोऱ्याची आपण माहिती घेऊ. किती दात झालेले आहे?
दोन दोन दात.
दोन दोन दात झालेले आहे. अच्छा, शिकवलेले आहे का?
हो, वखर चालू आहे.
वखर चालू आहे नाही का?
हो.
ठीक आहे. किंमत किती ठेवली आहे?
किंमत 45,000.
45 आणि कमी जास्त होऊन जाईल ना?
कमी जास्त होईल.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
8380913245.
तर मित्रांनो पाहू शकता सावलीच्या आधाराने जोड्या वगैरे जोडी वगैरे ठेवलेल्या आहे इथे मस्त, कारण ऊन भरपूरच, उन्हीचा पारा खूपच वाढलेला आहे. तर आपण पाहू शकता दोन दोन गोरे. भाऊ जोडी तुमची आहे का? ही जोडी तुमची आहे का?
हो.
अच्छा, किती दात झाली आहे?
6 6.
6-6 झाले का?
हो.
बरं, किंमत किती ठेवली आहे?
75.
शेती कामाला कशी आहे?
चालू आहे, कशाला बी लावू शकता.
म्हणजे एकदम गॅरंटीच घेता का?
गॅरंटीची गॅरंटी.
अच्छा अच्छा, बरं, कमी जास्त होऊन जाईल का किंमतमध्ये?
हो. हो ना. हो, कमी जास्त होऊन जाईल.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
8329606622.
मित्रांनो पाहू शकता 6 दात अशी बैलजोडी आहे, छान अशी बैलजोडी आहे, शेतकऱ्याची बैलजोडी आहे. तर यांच्यासोबत आपण डायरेक्ट संपर्क करू शकता. आणि ही बैलजोडी तुमचीच आहे का?
हो.
किती दात झाले आहे?
4 4.
किंमत किती आहे?
45.
तर मित्रांनो 4-4 दात झालेले आहे या गोऱ्याचे. तर या 45 मध्ये काही कमी होईल का?
हो, 40पर्यंत होऊन जाईल.
40 पर्यंत होऊन जाईल.
हो.
ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो पाहू शकता अतिशय स्वस्त आणि मस्त असा किनवट बैल बाजार. आणि भाऊचा आपण परत एकदा नंबर घेऊ. मोबाईल नंबर सांगा,
8329606622.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
सिद्धांत शिंदे, कनकवाडी.
तर मित्रांनो पाहू शकता 4 दात आणि 6 दात आपण जोडी दाखवलेली आहे. अशोक भाऊ म्हणते 35,000 देता का म्हणते. अशोक भाऊ, भाऊच्या नंबरवर फोन करा आणि तुम्ही मागणी करून पहा जोडीची. रामकिशन भाऊ नमस्कार. चला आपण आता दुसरी बैल जोडी पाहू. मारत नाही ना?
तर ही जोडी मागून पुढूनही पाहून घ्या मित्रांनो. रामकिशन भाऊ एकदम मस्त, काय टेन्शन नाही आहे. तर मित्रांनो लवकरच आपण मोठ्या मापाची पण बैलजोडी पाहू. आपण असेच जोडून राहा आपल्या लाईव्ह मध्ये आणि जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. गोरे दाखवा, बरोबर आहे, गोरे पण दाखवू आपण.
आमच्या माणसाचं घ्या, आमच्या माणसाला घ्या, आमच्या माणसाला नवीन या माणसाला घ्या.
हे वाले
दावण दोन्ही दावणी
दावण आहे का? नवीन आले का?
नवीन आले, नवीन मार्केटमध्ये.
कुठे याल मग बोलायला म्हणा इकडं.
डोक्याला हात लावला त्याला,
भाऊ तुम्ही डोक्याला हात काऊन लावलाय?
बैल की नाही गेले म्हणून
या इकडं सांगा ना मग थोडेसे.
काय ना बोललं बाय, चेहरा दाखव थोडा.
या, येता का? नक्की नक्की रामकिशन भाऊ पांढरे गोरे पण दाखवू आपण.
बोला.
रामकिशन भाऊ, अवलाद आणि रेट विचार असे तुम्ही म्हणताय, बरोबर आहे. आपण जोडीजवळ गेल्यावर जोडी मालक जर असेल तर रेट विचारतोच.
आमचे हे 4-4 आहे.
किती दात झाले? <clears throat> चार चार आहे का?
हो.
तर मित्रांनो पाहू शकता चार चार दात अशी बैलजोडी आहे आपली. या जोडीची माहिती लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचू. किंमत किती ठेवली आहे?
त्यांचे 60,000 सांगून सर.
कमी जास्त होऊन जाईल.
हो.
कामाला कशी आहे? शेती कामाला पक्के गॅरंटी घेता?
पक्के आहे. हो.
मोबाईल नंबर सांगा.
Mobile number
9307588792.
नाव आणि गाव?
Nikhil Rathod, Pardi.
ठीक आहे. तर मित्रांनो पाहू शकता आपण आता चार दात बैलजोडी दिली, अवधात पण दाखवणार आहोत तुम्हाला. इकडे सौदा सुरू आहे मित्रांनो. कोणसी आहे? तर मित्रांनो पाहू शकता मोठ्या मापाची जोडी आपल्या नजरेसमोर आलेली आहे आणि हा एक बैल आहे इकडं आणि हा एक आहे आणि हे जोडी मालक आहे, यांना विचारू आपण जोडीची माहिती. इकडे या, इधर आ. ये जो जोड़ी है ये कितने दाता हो गई?
ये दांत में आ गई.
दांत पूर गए.
हाँ.
अच्छा, तो काम को कैसे है, खेती काम को?
काम को अच्छे है, खेती काम को.
आप काश्तकार हो क्या?
हाँ, काश्तकार है.
अच्छा अच्छा अच्छा. तो कीमत क्या रखी है?
कीमत 70-75 हजार रुपये रखी है, 75.
75. और देने की कितने?
70.
70 में छोड़ देते हैं.
हाँ.
ठीक है, मोबाइल नंबर बोलो.
मोबाइल अभी नहीं है अपने पास.
और नाम और गांव बोलो.
गांव दैली तांडा है.
दैली तांडा. और नाम क्या है?
शेख अहमद है.
शेख अहमद. तर मित्रांनो दैली तांड्याचे भाऊ आहे आणि तुम्हाला जर आजूबाजूच्या परिसरामध्ये किंवा दैली तांड्यातले सुद्धा असले तर या जोडीची मागणी तुम्ही थेट करू शकता. मोठ्या मापाची बैल जोडी. तर मित्रांनो किनवट बैल बाजार फिरता फिरता आणखी एक बैलजोडी आपल्या नजरेसमोर आलेली आहे आणि या जोडीची माहिती आपण भाऊला विचारू. आपले हे जोडी मालक आहे. भाऊ इकडे या.
ही जी जोडी आहे दात किती झालेली आहे?
6 दात.
6 दात आहे का? आणि कामाला कशी आहे?
आम्हाला एक नंबर आहे.
कामाला चांगली आहे?
हां, मोकळा वरते.
हो का? बरं, किंमत किती ठेवली आहे?
त्याचे 48,000.
48.
हो.
अच्छा, हे झाली सांगायची, द्यायची
द्यायचे बस 46,000.
46 पर्यंत सोडसा. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही आपल्याजवळ.
बरं, नाव आणि गाव सांगा.
हां, शहाजी साळुंके, लकोडकोट राहणार.
गाव कोणतं?
लकोडकोट.
लकडकोट. तर मित्रांनो पाहू शकता भाऊजवळ नंबर नाही आहे आणि त्यांनी गाव आणि नाव सांगितलेलं आहे. तर आजूबाजूच्या परिसरामध्ये जर आपण असाल तर जोडी जर आवडली असेल तर भाऊच्या घरी डायरेक्ट थेट जाऊन आपण संपर्क करून जोडी खरेदी करू शकता.
तुझ्या युट्यूबचं नाव काय? जोडे आणतो.
Annadata Shetkari Mitra. हे कोणाची आहे? राम राम हो.
राम राम राम. कोणाची नाही.
काय चालू आहे?
काय ना बैल बघायचा.
म्हणजे घ्यायला आले का जोडी?
नाही नाही, उगाच बघायला.
बरं बरं बरं. राजश्री भाऊ नागोर जात सध्या इकडे येत नाही, त्याच्यामुळं इकडे काही येणार.
घरी गेलो तो आमच्या मागे झाला घरी.
तर मित्रांनो उन्हीचा पारा भरपूर वाढलेला आहे. आपण थोडंसं जरी उन्हीत गेलं तर बस आपला फोन बंद आणि लाईव्ह बंद पडण्याच्या मार्गावर आहे. तरी तुम्ही आता जास्तीत जास्त लाईक करा.
एक एकला.
तर मित्रांनो हे गोरे आहे, चांगले आहे, पण जोडी मालक इथं हजर नसल्यामुळे आपण या जोडीची माहिती तुम्हाला पोहोचू शकत नाही. ढवळ्या कलरचे अवलाद गोरे.
आम्ही ते जोडी तेवढा हे जोडी म्हणले आम्ही. हा, जमलं जमलं. आता बघ, आता काही नाही, आता 500,000 टाकून दिले.
भाऊ त्यांच्याजवळ फोन नव्हता, त्याच्यामुळे आपण फोन नंबर सांगू शकलो नाही.
काय नाही बाबा, बरोबर.
तर आज दोन अशा बैलजोड्या आहे की ज्यांच्याजवळ फोन नंबर नाही आहे. तर आपला प्रयत्न राहते का फोन नंबर जास्तीत जास्त घेणे, कारण तुमचा थेट संपर्क होऊन जाते. या आज दोन बैलजोड्या अशा मिळाल्या की ते फोन नंबर नाही आहे.
तर मित्रांनो, पाहू शकता चांगला असा किनवट बैल बाजार. आपण तुम्हाला बऱ्याच जोड्या दाखवलेल्या आहे. आणखी दाखवायचा मानस होता, पण या उन्हीमुळं काय होते ते फोन जरा गरम येऊन राहिलेला आहे, त्यामुळे हा आता लाईव्ह मला बंद करणार आहोत. आपण लाईव्हमध्ये जोडल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच जोडत राहा आणि असे सहकार्य करत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, ते अगदी फुकट असते. तुमचा एक लाईक आमचं मोटिवेशन वाढते आणि आम्ही बैल बाजार जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत कसे पोहोचू हा आमचावाला मानस आहे. तर मित्रांनो, लाईक करायला बिलकुल विसरू नका आणि आपण जोडल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, आता मी हा लाईव्ह बंद करत आहे. आपल्याला खूप खूप धन्यवाद. संजय भाऊ आज आले नाही. रामकिशन भाऊ, संजय भाऊ काही दिसले नाही आज. आता संजय भाऊचा आपण सौदा दाखवला असता नक्की. आपण संपूर्ण बैल बाजार फिरलो पण संजय भाऊ आपल्याला दिसले नाही, बहुतेक आज ते आले नाही. तर पुढल्या रविवारी आपण संजय भाऊचा संपर्क करून त्यांचा सौदा दाखवण्याचा निश्चितच प्रयत्न करू. तर मित्रांनो, आपण जोडल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आता लाईव्ह हा बंद करतो. धन्यवाद. ओके.